दोन हजार अठरा महाराष्ट्र शासनानं S E B C socially and economically backward class कायद्यांतर्गत मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण जाहीर केलं. नोकऱ्यामध्ये आणि उच्च शिक्षणात संधी मिळाव्यात ही या पाठीमागची मुख्य भावना होती. पण काहींनी या निर्णयाविरोधात न्यायालयात धाव घेतली. त्यांच्या म्हणण्यानुसार मराठा समाज हा मागास नाही आणि आरक्षण मर्यादेपेक्षा अधिक दिलं जात आहे. दुसरीकडे समर्थकांनीही याचिकाद्वारे आरक्षणाचं समर्थन केलं. प्रकरण पोचलं मुंबई उच्च न्यायालयात आणि मग सुप्रीम कोर्टात. दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टानं आरक्षण रद्द केलं, कारण राज्याकडे मागासपणाचं योग्य आणि वस्तुनिष्ठ पुरावा नव्हता. यातूनच उदयास आलं नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांचं. त्यांचं आमरण उपोषण, उप आंदोलनकर्त्यावरती लाठीचार्ज आणि आत्ता नवनियुक्त सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी यांचं निलंबन. त्यांनी त्या अगोदर वनवास यात्रा, श्री योगेश केदार यांची वनवास यात्रा आपण पाहिली. सरकारला दबावाखाली आणण्याचं काम निश्चितपणे त्या काळी झालं आणि मनोज जरांगे यांच्या उपोषणाला ग्रामीण भागातून जनतेतून खूप मोठा पाठिंबा या आंदोलनातनं निश्चितपणे मिळाला.
दोन हजार चोवीसमध्ये राज्य सरकारनं पुन्हा एकदा नवा कायदा केला. यावेळी मराठा समाजातील कुळात कुणबी असल्याचा पुरावा सादर करणाऱ्यांना ओबीसी आरक्षण मिळेल असं स्पष्ट केलं. पण हेही प्रकरण न्यायालयात गेलं आहे. आजपासून या कायद्याच्या वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू होत आहे. यासाठी अनेक याचिका दाखल झाल्या आहेत, काही विरोधात आणि काही समर्थनार्थ. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणातील सुनावणी लवकरच निकाली काढण्याचे निर्देश दिले आहेत. कारण हा विषय फक्त महाराष्ट्रापुरता नाही, देशातील आरक्षण रचनेवर परिणाम करणारा मुद्दा आहे. म्हणूनच मराठा आरक्षण म्हणजे फक्त टक्केवारीचं गणित नाही, तो आहे संघर्ष, अस्मिता आणि न्यायाचा प्रवास. हा प्रवास कुठे जातो? काय म्हणेल हायकोर्ट? काय असेल समाजाचं भवितव्य? उत्तरं येतील, पण आपण सजग राहायला हवं. ती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मराठा आरक्षण प्रकरणाच्या पुढच्या टप्प्यांची माहिती लवकर येणार आहे.